नमस्कार मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का की कल्याण-डोंबिवली परिसरात कोणते ऐतिहासिक किल्ले पाहायला मिळतात? आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत कल्याण आणि डोंबिवलीच्या आसपास असलेले काही खास आणि आवर्जून भेट द्यावे असे किल्ले, त्यांचा इतिहास, तेथे कसे जायचे आणि काय काय बघायला मिळते. आणि हो, जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लोणावळ्याच्या डोंगररांगांमध्ये उगम पावणारी उल्हास नदी वसईजवळ अरबी समुद्राला मिळते. या नदीवरील कल्याण हे प्राचीन बंदर आहे. कल्याण बंदरातून माल विविध घाटमार्गाने घाटावरील बाजारपेठांमध्ये जात असे. उल्हास खाडीतून कल्याणपर्यंत जाणाऱ्या व्यापारी जलमार्गाचे रक्षण करण्यासाठी आणि त्यावर नजर ठेवण्यासाठी अनेक किल्ले, चौक्या उल्हास खाडीच्या आसपास बांधलेल्या दिसतात. त्यापैकीच एक दुर्गाडी किल्ला. 24 ऑक्टोबर 1654 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण व भिवंडी ही ठाणी आदिलशहाकडून जिंकून घेतली. कल्याणच्या खाडीवर छत्रपती शिवाजी महाराजांनी दुर्गाडी किल्ला बांधला व मराठ्यांच्या आरमाराची मुहूर्तमेढ रोवली. किल्ल्याचा पाया खोदताना अमाप संपत्ती सापडली. ही सर्व दुर्गादेवीची कृपा म्हणून या किल्ल्याचे नाव दुर्गाडी असे ठेवले. गडाचे प्रवेशद्वार नष्ट झालेले आहे, पण त्याला लागून असलेले बुरुज अजूनही शाबूत आहेत. या प्रवेशद्वाराचे नाव गणेश दरवाजा असून समोरच गणरायाची मूर्ती आहे. किल्ल्यात दुर्गादेवीचे मंदिर आहे. त्याचा जीर्णोद्धार पेशवे काळातील कल्याणचे सुभेदार रामजी महादेव बिवळकर यांनी केला. याखेरीज खाडीच्या बाजूला दोन मोठे भग्न बुरुज व थोडी तटबंदी आहे. कल्याणपासून दुर्गाडी किल्ला अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर आहे. कल्याण स्टेशनपासून तुम्हाला ऑटोने येथे पोहोचता येते. दुर्गाडी किल्ला पाहून झाल्यावर आम्ही पिंपळास गावात जायला निघालो. कल्याणपासून 9 किलोमीटर अंतरावर पिंपळास गाव आहे. अर्ध्या तासात आम्ही पिंपळास गावात पोहोचलो. गावात एका छोट्याशा टेकडीवर पिंपळास किल्ला आहे.
इथून पुढे किल्ल्यावर जायची वाट आहे. थोडंसं पुढे आल्यावर दोन वाटा लागतात. उजव्या बाजूने किल्ल्यावर जायचा रस्ता आहे. डोंबिवलीपासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर पिंपळास किल्ला आहे. इथे पोहोचण्यासाठी डोंबिवली स्टेशनपासून ऑटो मिळतात. पिंपळास किल्ला असा जरी याचा उल्लेख होत असला तरी ही केवळ एक टेहळणी चौकीची जागा असावी. या टेकडीच्या खाली पिंपळास गावाची वस्ती आहे. गावातील लोक या टेकडीला किल्ला आणि कापरीदेव या दोन्ही नावाने ओळखतात. वस्तीतून असलेल्या पायवाटेने 10 मिनिटात आपण टेकडीवर पोहोचतो. संपूर्ण टेकडी दाट झाडीने झाकलेली आहे. त्या झाडीतून दक्षिणेला दूरवर खाडी दिसते. टेकडीवर एक वास्तू आहे. त्या वास्तूची उंची अंदाजे 20 फूट आहे. ही वास्तू एक मजली असावी, कारण वास्तूच्या भिंतीस वासे बसवण्यासाठी केलेल्या खाचा दिसतात. वास्तूचे छप्पर अस्तित्वात नाही. या वास्तूत प्रवेश केल्यावर समोरच असलेल्या अर्धवर्तुळाकार कमान असलेल्या कोनाड्यात शेंदूर लावलेले काही दगड ठेवलेले आहेत. त्यांना कापरी देव म्हणतात. वस्तीतून असलेल्या पायवाटेने 10 मिनिटात आपण टेकडीवर पोहोचतो. संपूर्ण टेकडी दाट झाडीने झाकलेली आहे. त्या झाडीतून दक्षिणेला दूरवर खाडी दिसते. पिंपळास किल्ला पाहून झाल्यावर आम्ही वेहेळे गावात पोहोचलो. वेहेळे हे गाव उल्हास नदीवर डोंबिवलीच्या पलीकडे आहे. आता या खाडीवर मानकोली पूल झाल्याने वेहेळे गावात जाणे सोपे झालेले आहे. डोंबिवलीहून ठाण्याकडे जाताना मानकोली पूल जेथे संपतो तेथे उजव्या बाजूला वेहेळे गावात जाणारा रस्ता आहे. वेहेळे गावातल्या रस्त्याने काफरोबा देवस्थानापर्यंत पोहोचलो. या ठिकाणी दगडात बांधलेल्या 2 पडक्या भिंती आहेत. येथेच वेहेळे कोट आहे. याशिवाय येथे कुठलेही अवशेष पाहायला मिळत नाहीत.
कोटाच्या एका भिंतीत गद्देगळचे 2 तुकडे बसवलेले आहेत. त्याला शेंदूर लावून त्याचीच काफरोबा म्हणून पूजा होते. डोंबिवलीपासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर वेहेळे किल्ला आहे. येथे पोहोचण्यासाठी डोंबिवली स्टेशनपासून ऑटो मिळतात. पिंपळास आणि वेहेळे हे किल्ले भिवंडी तालुक्यात येत असले तरी इथे पोहोचण्यासाठी डोंबिवलीवरून सोयीस्कर मार्ग आहे. उल्हास खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी बांधलेले हे किल्ले काळाच्या ओघात नष्ट होत गेले. आजही त्यातील फक्त काही भिंती कशाबशा तग धरून आहेत. यातील अनेक किल्ले खाजगी मालमत्ता झाल्याने काही काळातच नष्ट होऊन जातील. डोंबिवली कल्याणजवळ असलेल्या या अपरिचित 3 किल्ल्यांना तुम्ही नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.